आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. चिंचलीच्या यात्रेला बैलगाडीतून जाण्याची एक वेगळीच मजा असते. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या चिंचली येथील श्री मायाक्का देवीच्या यात्रेला फार मोठे धार्मिक महत्त्व आहे. लाखो भाविक यात्रेच्या निमित्ताने देवीच्या दर्शनासाठी चिंचलीला जात असतात. ग्रामीण भागातील काही भागात काही यात्रेकरू आजही बैलगाडीतून यात्रेला जाणे पसंत करतात. सांगोला, कवठेमहांकाळ या तालुक्यातील हजारो बैलगाड्या चिंचलीच्या यात्रेसाठी जात असतात. बैलगाडीतून देवीच्या यात्रेसाठी जाताना एक वेगळीच मजा असते असे यात्रेकरू सांगतात. काही भक्त म्हणतात, बैलगाडीतून यात्रेला आम्ही सर्व कुटुंब येतो असे नवस बोललेले जात असते. त्यामुळे सर्व कुटुंब एकत्रपणे बैलगाडीतून जाताना एक वेगळाच उत्साह जाणवतो. बैलगाडीत असणाऱ्या महिला देवीची गाणी म्हणत असतात व त्यांना साथ म्हणून पुरुष मंडळी म्हाकुबाईच्या नावानं चांगभलं, आईच्या नावानं चांगभलं अशी देवीची गाणी म्हणत असताना रस्ता किती कापला याचे भान राहत नाही असे यात्रेकरू सांगतात.
माझ्या नावानं नमस्कार, एस टी न्यूजमध्ये सर्व महाराष्ट्रातील दर्शकांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी बेळिंकी या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यातील काही बैलगाड्या, कवठेमहांकाळ ता तालुक्यातील कुटकुळ या गावच्या बैलगाड्या मा मायाक्का देवीच्या यात्रेसाठी जात आहेत.
होय.
आणि आज आपण पाहतोय, आज वाहतुकीचे अनेक साधने उपलब्ध असताना या गावातील जे शेतकरी लोक आहेत हे पूर्वीपासून बैलगाडीनंच श्री मायाक्का देवीच्या यात्रेसाठी जातात आणि ते का जातात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार, केव्हापासून तुम्ही ह्या मायाक्का देवीच्या यात्रेला बैलगाडीतून जाता?
नमस्कार. एक पंधरा वर्ष झाली की.
म्हणजे पंधरा वर्षापासून तुमची परंपरा आहे. आज एवढे साधनं उपलब्ध असताना तुम्ही बैलगाडीनंच का जावं असं वाटतं?
बैलगाडीची हौसच वेगळी असते हो. चाळीस पन्नास लाखा गाडीपेक्षा ही बैलगाडी सगळ्यात भारी आहे.
म्हणजे चार चाकी वाहनाची किंमत तुम्ही बैलगाडीची करू शकत नाही असं म्हणायचं आहे का?
बैलगाडी.
तर बैल हे एक शेतकऱ्यांचं धन आहे, ते जगलं पाहिजे, जपलं पाहिजे, ही महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना काय सांगू शकाल बै बैल हे पशुधन जपण्यासाठी?
अ, बैलांचं संगोपन चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे आणि यात्रेसाठी झुपून जाताना कुठल्याही प- प्रकारचं आग्रहकृत्य त्यांच्यावर करू नये, एवढं माझं शेतकऱ्यांनी सांगणं आहे.
चार चाकी वाहनापेक्षा बैलगाडीतून यात्रेला जाण्याची काय वेगळी मजा असू शकते, जरा तुम्ही आमच्या दर्शकांना सांगू शकाल?
बैलगाडीतनं जायचा आनंदच वेगळा असतोय.
बरं, मोकळी हवा.
मोकळी हवा म्हणजे या त्याचा छंदच वेगळा, नादच वेगळा. म्हणजे चार चाकीची हवस आपल्याला नाही.
मायाका देवीची यात्रा आली म्हणजे आम्हाला दिवाळी दसरा आल्यागत असते.
म्हणजे यात्रा पुढं पंधरा दिवस महिना असली की तुम्हाला ते महिन्यापासून तुमची जी तयारी चालू असते, बरोबर आहे का? तर आज या ठिकाणी तुम्ही आलात, बैलगाडीनं प्रवास करताना या बेळंकी या गावात ठिकाणी तुम्ही थांबलात, आमच्या चॅनेलशी दोन गोष्टी गप्पा मारलात, याबद्दल आमच्या एस टी न्यूज मराठीच्या वतीने तुम्हाला पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. तर या ठिकाणी थांबतोय. आज आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतोय मायाक देवीची यात्रा महाराष्ट्र कर्नाटकामध्ये प्रसिद्धीच आहे आणि आज या ठिकाणी काही कवठेमहांकाळ सोलापूर जिल्ह्यातील काही बैलगाडी शेतकरी या, या रस्त्यानं जातात आणि ही परंपरा आपल्याला पाहावयास मिळते. जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की पशुधन जगलं पाहिजे, खिलार जात जगली पाहिजे, हा या यातून आपण उद्देश आणि भावना सर्व समाजाला देऊ शकतो. तर या ठिकाणी थांबतोय. एस टी न्यूज मराठीसाठी बाळासाहेब गुरव, बेळंकी, संतोषवाडी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.